नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा अर्ज भरण्यासाठी सोलापूरला हे सर्व त्यांचे कार्यकर्ते निघाले आहेत, तर आपण त्यांचं मत जाणून घेऊया. काय सांगू शकता आपण?
आज आम्ही, मी भाजप तालुक्यातील दुर्योधन हिप्परकर आहे. ही आम्ही एवढी मंडळी चाललोय रणजित दादा आणि राम सातपुते अं, यांचा अर्ज भरण्यासाठी चाललोय आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमच्या सांगोल तालुक्यातून एवढा उत्स्फूर्त आहे भाजपसाठी की पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्यामुळं खासदार दादासाठी स्वखर्चानं ही एवढी मंडळी निघालेत की येणाऱ्या दो- आता जी दो- सात तारखेला जी मतदान होणार आहे, काही ठिकाणी जे आता कोणी तुतारी हाती धरले असेल, कोण काय केलं असेल, यांची बूथही लागणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं वातावरण सांगोल तालुक्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं काळजी करण्यासारखी काही सुद्धा अडचण नाही की रणजित दादा किमान दोन लाखाच्या पुढं निवडून येणार आहेत माढा मतदारसंघातून, एवढं सांगतोय आम्ही. आणि मतदार म्हणजे असा खुश आहे मोदीच्या कामावर, फडणवीस साहेबांनी केलेल्या कामावर.
नाही, पण पाठीमागच्या महिन्याभरात थोडासा नाराजीचा सूर होता आणि तो कुठं तर आता बदलत चाललेला आहे. काय सांगू शकता?
नाराजीचा सूर
जे निंबाळकर साय- सरांच्या बाबतीत जी अ, जनतेमध्ये थोडासा नाराजीचा सूर होता, तर आता तो बदलत चाललेला आहे.
हा. आता सध्या हे नाराजीचा सूर आहे का नाही, ही चार चौघ हे सांगत असते हो, ज्याला काय म्हणजे दोन नंबर करता आलं नाही, हे केलं नाही अशांना. कारण आता सध्या जर तुम्ही परिस्थिती बघितली, मान नदी आता पूर्ण चालू आहे, पूर्ण म्हणजे पाणी एवढा प्रश्न मिटवलाय मोठा खासदार दादाने. सध्या पाण्याचा प्रश्न म्हणजे दुष्काळ पूर्ण आमच्या तालुक्याला हटवण्याचं काम जे केलं एकमेव ते फक्त खासदार निंबाळकर दादा असतील, आमचे शहाजीबापू असतील, नंतर दीपक आबा असतील आणि चेतन सिंह केदार जिल्हा अध्यक्ष, ह्यांनी म्हणजे पाण्याचा प्रश्नच ठेवला नाही आमच्या तालुक्यामध्ये. मग ही तुम्ही कुठेतरी गेला असं जी विरोध करणारी चार दोन आहे ती तेच फक्त सांगतील की हे झालं आणि ते झालं, पण त्या विरोधवाल्यांना विरोध करण्यासारखं पण काय राखलं नाही आमच्या दादांनी तालुक्यामध्ये. या एवढा विकास झालेला आहे आमच्या तालुक्याला आणि त्याच्यामुळं तुम्ही आता बघू शकताय हे अशा शं- पाच पन्नास शंभर गाड्या निघालेत, हे दादांना सो खर्चानं अर्ज भरण्यासाठी गाड्या चाललेल्या आहेत. म्हणजे असं ह्याच्या अगोदर कधी झालेलंच नव्हतं. कारण जो खासदार ह्या पाच वर्षात जे काम झालेलं आहे, ह्याच्या अगोदर जे खासदार होते जाणता राजा म्हणून एक आम्ही निवडून दिलेला आहे खासदार होतं, त्यांनी फिरकले पण नाही तालुक्यात अहो कधी. आमच्या माढा मतदार सोड सांगोल तालुक्यात कधी एकदाही आले नाहीत. मग त्यांना
तालुक तालुक्यामध्ये सांगोल तालुक्यात काय गावं जे आहेत ते पाण्यापासून अ, वंचित आहेत, त्यांची जराशी नाराजी आहे, काय सांगू शकता?
नाराजी वगैरे काय सुद्धा नाही. ज्याची नाराजी आहे त्यांची कामं आता पूर्ण केली जातील. आणि सध्या आता आमच्याकडे सहा गावाचा विषय, इकडे मानेगाव, गुणापड्या असेल, जुजारपूरच्या खालची मंगेवाडी, ही जी गावं मा- राहिलेली होती, ही गावं पण वंचित होती, ती पण टेंभूमध्ये पा- गावं खासदार दादाने आणि यांनी बापूने आणि बसवलीत गावं, त्याच्यामुळे त्याचं कामही चालू आहे. मग नाराज होण्याचा विषयच कुठं आहे? ही चार दोन कोणतर असते तो अशी सांगायला, तोच विषय आहे, बाकी काय सुद्धा नाही.
एक ही नारा एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. सांगोला तालुक्याच्या वतीनं खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी युवा पुढाकार घेऊन सोलापूरकडे रवाना होत आहेत. खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याला बारामतीपेक्षा जास्त पाणी रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मंजूर केलं आणि त्यामुळे सांगोला तालुका येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये सुपला सुजलाम सुफलाम दिसणार आहे. टेंभूमध्ये साडेपाच टीएमसी पूर्वी पाणी होतं, नंतर त्यांनी दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मंजूर केलं. म्हैसाळ योजनेमध्ये आठशे एमसीएफटी पाणी होतं, त्यामध्येही त्यांनी कोरडा नदीचा समावेश केला. एनआरबीसी मध्ये दोन टीएमसी पाणी होतं, ते कधी आम्हाला दोनशे एमसीएफटी पण मिळत नव्हतं, परंतु आज दोन टीएमसीच्या जवळपास आम्ही पोहोचत आहोत. एनआरबीसीचा मोठा प्रकल्प चारशे चार हजार कोटीचा प्रकल्प त्यांनी मंजूर करून मुख्य निरा उजवा कालव्याला समांतर पाईपलाईन करून सांगोला, पंढरपूर, माळशिरस या तालुक्यांचा पाणी पूर्ण क्षमतेनं मिळण्यासाठी त्यांनी चार हजार कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. आणि उजनीचं पाणी दोन टीएमसी एकोणीसशे नव्याण्णव साली मंजूर झालं होतं, तेही दोन टीएमसी पाणी मंजूर करून त्याला आठशे जवळपास आठशे कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेले आहेत. अशा तऱ्हेनं सांगोला तालुक्याला जवळपास चौदा टीएमसी पाणी जे बारामतीपेक्षा जास्त आहे एवढं पाणी या सांगोला तालुक्याला त्यांनी मंजूर केलेलं आहे. आणि हे पाणी मंजूर झालेलं आता प्रत्यक्षात उतरण्यासाठी सर्व निधी आणून खर्च करण्यासाठी पुन्हा एकदा रणजित सिंह निंबाळकरांची गरज आहे. म्हणून संपूर्ण सांगोला तालुका आज निंबाळकरांच्या पाठीमागे उभारताना आपल्याला दिसत आहे.
खासदार निंबाळकर साहेबांचा.
एक ही नारा एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी रणजित सिंह नाईक निंबाळकर व रामदास अ, जे सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी ही रॅली डॉक्टर साहेबांच्या, श्री हिप्परकर साहेबांच्या, मानस कमलापूरकर साहेबांच्या, दादासाहेब काशीद, दीपक उर्फ दीपक काशीद व अ, ठोकळे साहेबांच्या आधिपत्याखाली ही रॅली अशा पद्धतीने आम्ही नेत आहे.